राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या कार्यालयावरती मंत्रालयासमोर मोर्चा काढला होता अगदी शांत मोर्चा होता आम्ही फक्त महिलाच तिथे होतो पण तिथे त्या कार्यालयामध्ये पोहोचण्याच्या पहिलीच पोलिसांनी सगळ्या महिला पोलिसांना पुढे करून धरपकड केली विचित्र विचित्र पद्धतीने महिला पोलिसांनी आम्हाला मारहाण केलेली आहे कपडे खाडण्या खाडण्यात आलेले आहेत ओढण्या ओढल्या केस ओढले विचित्र म्हणजे काय त्यांच्या अंगात होतं त्यांना जाणे त्यांना काय महिला आयोगाने सांगितलंय की महिलांना असा त्रास द्या हे मला माहिती नाही पण हे अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आम्ही वर्षानुवर्ष आंदोलन करता असं कधीच झालेलं नाहीये पण हे फारच विचित्र पद्धतीने झालं राज्य महिला आयोगाचं काम आहे महिलांना संरक्षण देणं पण इथे त्यांच्या विरोधात बोलायला लागलं की महिला पोलिसच जर आमच्यावर हमला करत असतील तर काय महिलांमध्ये हे अतिशय चुकीचं येतात प्रथम आम्ही निषेध करतो ज्या संपदा मुंडे काही आहेत डॉक्टर संपदा मुंडे की ज्यांनी आत्महत्या केली का खून केला अजूनही तो सगळा तपास सुरू आहे त्यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे रुपाली चाकणकरांच्या विरोधात प्रचंड मोठी लाटक महाराष्ट्रात आणि देशभरात आहे हे पहिल्यांदा त्यांनी केलेलं नाही मी राज्य महिला आघाडीचे सदस्य म्हणून काम केलं त्यांचा कारभार आणि काय हे मला चांगलं माहिती आहे पण ज्या विक्टम आहेत ज्या पीडित महिला आहेत है त्यांचं चारित्र हरण करणं अंगावणेंच्या केसवरील तेच झालं आणि आता मुंडेंच्या केसवरील त्यांनी तेच केलेलं आहे अजिबात त्या गोष्टीची माफी किंवा त्यांना त्याचं काही वाईट वाटलं असंही त्यांच्याकडे बघून वाटत नाही साधा त्या कुटुंबाची भेट देखील ताईंनी गेल्या दहा दिवसात घेतलेली नाही पण तीन तीन दिवस इथे पक्षाच्या बैठकांना त्या मात्र हजर आहेत जेव्हा कार्यकर्ते फोन करून विचारतात की ताई तुम्ही का नाही गेलात भेटायला तर ताई सांगतात की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही पण ताई तुम्हाला तिथे पक्षाच्या बैठकांना जायला वेळ आहे तीन तीन दिवस तुम्ही तिथे बसून तुमचा वेळ घालवू शकता पण त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना भेटायला जाऊ शकत नाही ही शोकांतिका आहे आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आता त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही तुमच्यात लाज असली असेल तर तुम्ही कधीच राजीनामा दिलेला असा पण तो तुम्ही करणार नाही म्हणून आम्ही तटकर यांच्या ऑफिसवर गेलो होतो की राष्ट्रवादी काँग्रेसला दिले ते दिलेलं हो आहे हो ना ते पद मग तुम्ही चांगली कुठे दुसरी महिला असेल हो जी सुशिक्षित असेल जिला जाण असेल महिलांच्या प्रश्नाची अशा महिलेला तिथे तुम्ही बसवा पण तिथे पोहोचवण्याच्या आधी पत्रही घेऊन गेलो होतो आम्ही काय कुठे ऑफिस फोडायला गेलो नव्हतो आमच्याकडे काही एके फाटीसाण बंदुका नव्हत्या फक्त महिला होत्या काही महिला तर लहान मुलींना सुद्धा घेऊन आलेल्या होत्या अशा सगळ्या महिला तिथे गेल्या असताना त्या पद्धतीचं कार्यवाही ह्या पोलीस प्रशासनाने केली आणि ते महाराष्ट्र शासनाच्या सामन्याहून केलेली आहे याचा आम्ही निषेध करतो हे पत्र तुम्ही सगळे बघा की रुपाली चाकणकर यांना पदावरून बाहेर काढून टाकावं एवढीच आमची मागणी होती आणि ती मागणी सुद्धा तिथपर्यंत नाही तटकरे साहेब अजित पवार साहेब तुम्ही बघत असाल फडणवीस तुम्ही हे बघत असाल तर तुमच्या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीच्या आणि जिजाऊंच्या लेकींची काय हालत तुम्ही आज केलेली आहे तुम्ही बघू शकता आमच्या स्नेहलताईला ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे पोलिसांनी अर्धा तास पोलीस स्टेशनला नाही इथे आझाद महिलांना आणून सोडलेलं आहे अजूनही डॉक्टरचा पत्ता नाही मलाही लागलेला आहे बोलती महिलांचे कुडते फाडलेले आहेत काहींचे केस ओढलेले हा काय प्रकार महाराष्ट्राचे पोलिसांनी आपण एक काय लाडकी लाडकी बाई लाडकी बाईन फक्त बोलायची थापा मारायची गोष्ट झाली आहे पण